सगळे पोरी पोरं इथं गाड्या घासते खाऊन पबला आले.
हॅलो.
हॅलो. मग लय.
हॅलो, हा एक मिनिट.
हा, मॅडमला म्हणा भाऊ म्हणा.
हां मॅडम.
मॅडम काय
केला द्या म्हणतात तेच ना. हॅलो हॅलो.
मॅडम नमस्कार.
हां, नमस्ते साहेब.
काय प्रॉब्लेम झाला आहे? किती वेळा फोन करायचं काय ते काय नाही म्हणून सांगा ना त्यांना, येऊ नका परत, करणार नाही मी.
बरं.
लॉकिंग दिलं नाही, मी बघतो पुढं काय करायचं ते.
साहेब.
हॅलो.
तुम्ही गेडाम साहेबांशी एक फोन करून बोला ना.
आता त्याच्या त्याला काय दहा वेळा फोन करू का? त्या विजेच्या आईला मी शंभर वेळा फोन करू का? ह्याला फोन लावा, त्याला फोन लावा का नोकर आहे का तुमचा मी?
बोला बाबा तुम्ही, ते आता काय बोलतात ते.
तुमच्या ह्याच्या पाय घाली लागतं त्याच्या फाशी आत्ताच्या आत्ता त्याच्यावर काय तरी हे करून द्या, घोडा लावीन नाही तर मी.
अहो ते घेणार की मॅडम फोन.
हां.
मॅडम फोन घेणार.
देव स्पीकर फोन चालू करते, पाय घालतो मी. हॅलो.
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 हां भाऊ, बोला की.
फोन चालू ठेवला त्याच्यासमोर त्याच्या. हॅलो.
हॅलो साहेब.
आता गेडामच्या मी आता दहा वेळा फोन केला तुम्हाला, तुम्ही मला फोन करायला सांगता का गेडामला? मी का नोकर आहे का तुमचा? हॅलो.
हां, हॅलो साहेब.
तुम्ही फोन लावा आणि मला उलटा फोन लावा लावा गेडामला दहा मिनिटात, नाही तर घोडा लावीन तिथे येऊन.
चालेल चालेल साहेब, हो, ठीक आहे.
राजकारणातील प्रत्येक अचूक बातमीचे सर्वात आधी अपडेट्स मिळवण्यासाठी Sarkarnamaच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.